डीपीडी तर नेमक्या आरक्षणात अ, बदल केले जाणार आहेत का रद्दची काही मागणी करतायत काय?
हम्म. त्या संदर्भामध्ये वेगवेगळे मतप्रवाह आहेत. शेवटी तो निर्णय देवेंद्रजी देवेंद्रजी एकनाथराव शिंदे यांच्याकडे यू डी डिपार्टमेंट आहे, एकनाथरावजी आणि मी पालकमंत्री आहे.
पन्नास हजार तक्रारी आल्या.
र- शहराच्या उद्याच्या पंचवीस पन्नास वर्षाचा विकासाचा वेगाचा विचार करून आम्ही त्याच्यामध्ये पावलं उचलू.
एकीकडे हिंजवडी I I T park होते, मात्र माण गावात अजूनही आठवीपर्यंत शिक्षण आहे, नववी दहावीचे वर्ग हे करत नाहीये. त्यामुळे ते सगळ्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे इकडे पण शिक्षण दिलं.
आजच पी एम आर डी एचे आयुक्तांना सांगितलेलं आहे की तुमचे आरक्षण जिथं जिथं आहेत, जिथं शाळेची, कॉलेजची, भाजी मंडईची, स्मशानभूमीची, दफनभूमीची ज्या सार्वजनिक बाबी आमच्या नागरिकांना लागत असतात ते त्या त्या म्हणजे सी ओकडे हँडओव्हर करा, म्हणजे जिल्हा परिषदेकडे. आणि सी ओंना पण सांगितलं आहे की तिथं अनेक ठिकाणी टी पी स्कीम होत आहेत, अनेक ठिकाणी डेव्हलपमेंट होती, अनेक ठिकाणी मोठ्या कंपन्या आहेत, तर तिथं जे काही बांधायचं आहे ते बांधण्याच्या करता आम्ही जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, डी पी डी सी आणि हे सगळे तुमचे सी एस आर असं मिळून आम्ही पुढं जायचं ठरवलेलं आहे. आयुक्तांनी सांगितलेलं आहे. याचा दर आठ दिवसांनी आढावा घेत असतो. त्यांनी आज तर मला प्रत्येक दिवशी काय काय केलं तेही दाखवलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही आमची गती ठेवणार आहे, आम्ही आमचं सातत्य टिकवणार आहे आणि आम्ही आमचा प्रयत्न चालू ठेवणार.
आता आता राज्याच्या राजकारणातली मोठी घडामोड समोर.